ती चुरगळा होते. ही जी आहे हे ह्याची फॅशन खूप आहे माझ्याकडे, खूप जणांनी ह्याच्यात वर्कमध्ये मस्त होतंय का, मी घेऊन जाते ते जाईपर्यंत संपतं, मग नंतर ऑर्डर. वन पीससाठी ही ॲक्च्युली साडेसहा बऱ्याच जणांनी स्टेटसवरती येल्लो आणि ग्रीन बॉर्डर होते, पण हे ड्रेस मटेरियल आहे, मिक्स असतं.
Mix cotton.
हे जास्त चेक्स चाललेले आहेत. ज्या व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवऱ्या कटिंगला घेतलेत, वटपौर्णिमेसाठी आहे. मी सोलापूरला गेले होते मध्ये, तुम्ही ते व्हिडिओ पाहिलं असेल. मामाचं गाव, परत अक्काचं घर आणि बहिणीचं लग्न, असे एक पाच सहाच व्हिडिओ टाकले नाही. आणि अणदूरला गेले होते ते एक होतं. तर तिथे गेल्यानंतर ज्या नऊवाऱ्या Irkal पॅटर्न पैठणीमध्ये असतात त्या मी इथं जिथे घेते तिथे ते अवेलेबल नव्हते, म्हणजे ते नंतर मिळणार होते. तर मला ज्यांनी ऑर्डर दिलं होतं त्यांनी सांगितलं अगर तिथं तुला भेटलं तर ते साडी बघ. तर मी शॉपमध्ये गेलेली, ती साडी भेटली. त्यांनी सांगितलं होतं ज निळा कलर, पण निळा निळा कलर तिथं अवेलेबल नव्हता. आणि बरेचसे कलर दाखवले मी त्यांना, डायरेक्ट व्हिडिओ कॉल केला तर त्यांनी एक साडी सिलेक्ट केली. ते व्हिडिओ मी टच करणार आहे. म्हणजे एक मी तुम्हाला सांगते, मी इथे तर जाऊन शूटिंग म्हणजे व्हिडिओ कॉलवरती साड्या दाखवते, पण सोलापूरला गेले, इवन मला वाटतं मी इंदोरला गेले तेव्हासुद्धा काही क्लायंट क्लायंटचे इन्क्वायरी असतात किंवा त्यांना ते पॅटर्न हवे असतात, साड्या हवे असतात, तर मी ते मी लिहून ठेवते डायरीमध्ये आणि तिथे गेले की मी हमखास त्यांना व्हिडिओ कॉल करते. तर सोलापूरला गेल्यानंतर वेळ तर खूप कमी भेटला होता मला. त्याही वेळेत मी त्या दुकानात जिथून मी नेहमी घेते तर तिथून ती साडी मी सिलेक्ट केली. ते शूट थोडंफारच केलेलं मी, बऱ्याचशा साड्यांच्या व्हरायटी होत्या, तर जितकं जमलं मी तितकं कवर करण्याचा प्रयत्न केला. निवांत कधी गेल्यानंतर म्हणते शूट करायचं, पण गेल्यानंतर इतकं इकडं तिकडं कार्यक्रम, कंटाळा येतो आणि राहून जातात. पण चालेल, जे मी शूट केले ते साड्या पुढे टच करते. बहुतेक तर मी त्याच्या किमती सांगितले, तर तुम्ही त्या साड्या बघून घ्या. त्यातल्या कुठल्या तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता, कारण मी तिथं सांगू शकते, तर त्यांच्याकडे ते साड्या अवेलेबल असतात. तर चालेल, चला व्हिडिओ टच करते. नऊवारीमध्ये जी मराठमोळी साडी असते ज्यात Irkal बॉर्डर आहे आणि ह्याच्यामध्ये Irkal कुठं गेली दुसरी? तर नाही नाही हे तर घेतलंयच, तेही दाखवते.
काय करता, हेच घ्या.
कारण नऊवारीमध्ये काय होतं, Irkal जे प्युअर घेतो ना आपण त्याचे घडे पडतात, तर घाल म्हणजे नेसल्यावर चुरगळा होते. ही जी आहे हे सेमी मिक्स असतं ना, सेमी सिल्कमध्ये.
हा, मिक्स सेमी
तर हा एक पॅटर्न आणि ह्याच्यामध्ये हे पॅटर्न आहेत. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे नेहमी पाहता त्याच्यामध्ये ते नॉर्मल ज्या नऊवारी आहेत त्या नाही आहेत, ह्या मेन खास मराठमोळे साड्यांचे आहेत. ह्याची ऑर्डर होते तर मी सोलापूरला आले. ह्यात कलर भरपूर आहेत हे आणि हे हा जांब पर्पल आहे तो आहे,
कलर आहे भरपूर. पर्पल आहे, गुलाब.
तो तिकडचा जो आहे तो वांगी कलर, तो राणी पिंक येतोय ना, तो राणी पिंक आहे आणि विथ ब्लाऊज आहेत.
हम्म, राणी कलर.
आणि मग आपल्याकडे आत्ता जे फॅशनमध्ये आहे ती साडी दाखवा. आणि ह्या प्युअर हँडलूम आहेत ह्या. आणि हे गंगा जमुना बॉर्डर साडीचं नाव काय बोलले?
PatteduAnchu
हां, पंड्यांचं. ह्याची फॅशन खूप आहे, माझ्याकडे खूप जणांनी कशी केले होते. बल्कमध्ये ऑर्डरसाठी दोघी तिघींनी बोलले, तर मी आज आले तर मला संध्याकाळपर्यंत मी व्हिडिओ पाठवते, रिप्लाय करा, म्हणजे मला इथून घ्यायला किंवा कोरिअरने पाठवायला. कारण ही साडी घ ओपन करता येते, घडी मोडत नाही ना ह्याची. हां, आणि हे काहीतरी लेटेस्ट आलं आहे, हे कपडा चांगला आहे.
प्युअर कॉटन आहे.
हां, तर ह्याच्या वन पीससाठी ही ॲक्च्युली साडेसहा मीटर आहे. आपली साडी येते पावणे सहा मीटर विथ ब्लाऊज ना, म्हणजे सहा मीटरपर्यंत. ही साडेसहा आहे. हा असा पदर आहे ह्याचा, ह्याला टोप पदरच बोलतो ना आपण, साधा पदर.
नाही नाही, साधा कलर.
आणि त्याला असा एक वेगळा ब्लाऊज आहे. हे जे जुन्या बायका होत्या ज्या पेटीकोट नाही यूज करायच्या, म्हणजे परकर त्यांना हे डबल होतं, ह्याच्यातलं तुम्ही बॉडीसाठी किंवा ब्लाऊजसाठी हे वापरू शकता. वेगवेगळे पॅटर्न आहेत. आणि कुठली तरी एक ही एक कुठली दाखवली आणि रिझनेबल रेट आहेत. हे ॲक्च्युली मशीन वर्क आहे पण फिनिशिंग खूप छान आहे. आणि सेम हा ॲक्च्युली कपडा सेमी सिल्कमध्येच आहे, मसराई कॉटन येत आहे का?
मसराईज कॉटन. हम्म.
ओके. मसराई ज्या साड्या असतात त्या प्लेन असतात, त्यातच हे वर्क आलं आहे.
हम्म.
एक मिनिट, ही एक साडी ओपन करते मी. हा पदर आहे आणि ब्लाऊज असाच आहे. कॉम्बिनेशन खूप छान आहे. मसराई कॉटनमध्ये जास्त करून प्लेन येतात आणि त्याच्यात हे प्रकार आहे ह्याच्यात वर्कमध्ये.
हम्म. बर.
मसराई कॉटन रेंज काय आहे सुरुवात स्टार्टिंग?
ते बि बिगर वर्कचं आठशेपर्यंत मिळत आहे.
ओके, मसरा मग प्युअर प्युअर वर्क प्युअर साडी मसराईची
ते वर्क आहे प्युअर कॉटनची, ते अवेलेबल
नाही. ही साडी दाखवा. ह्या साडीला ना खूप मध्ये माझ्याकडून ब्लाऊजसाठी ह्याच्यासाठी होती. ही अशी असते आणि हा असा असतो, पण हँडलूम आहे आणि हेवी आहे, घरी वॉश करू शकतो.
हो, यस, प्युअर कॉटन आहे, होम वॉश करू शकता.
हां, आणि हां, आणि जे आपले रेंज आहे, जे डिझायनर आहेत, मी कोणाचं नाव नाही घेणार आहे, त्या ह्याच्यापेक्षा पंचवीस टक्क्यांनी रेट कमी आहे ह्याच्यामध्ये. आणि तेच मटेरियल ह्यात ही गंगा जमुना आहे. ह्याचा पदर कसा येतो?
ते सेम आहे.
सेमच येतं, फक्त बॉर्डर वेगळे आणि रेंज तेच, काही बॉर्डर चेंज झालं तर.
हं. नाही नाही,
आणि ह्याच्यामध्ये हे आहे म्हणजे हां, आणि ब्लाऊज त्याचा तसाच येतो, रनिंगच असतं ना आपलं running.
लाल आणि येल्लो कलर. Running running running
तुम्ही ह्याची बॉर्डर हे करू शकता. सध्या लेटेस्टमध्ये हे साडी खूप चालली आणि मी पहिल्यांदा पाहते, मी वजन आहे या साडीला, प्युअर कॉटन, कलर बिलरचं काहीच असं हे.
काही प्रॉब्लेम नाही, जात नाही, पक्का कलर.
हां, आणि तुम्ही नेहमी मला Irkal साड्या सांगता, Irkal साड्यामध्ये भरपूर पॅटर्न येतात, विचारा ह्यांना, म्हणजे मी त्यांना व्हिडिओमध्ये कवर होतंय का, मी घेऊन जाते ते जाईपर्यंत संपतं, मग नंतर ऑर्डर ते भेटत नाही. ॲक्च्युली ही शायनिंग छान आहे या साडीची. आपण परकर पोलकं वन पीससाठी आणि मेन म्हणजे मला आरीवर्कचं सांगितलं ते कुठंच मला भेटत नाही आहे, म्हणजे जे ह्याच्यामध्ये आहे. आणि ह्या साईडला सगळ्या कॉटनच्या साड्या आहेत. मी नेहमी मटेरियल जे घेते ह्यांच्याकडून घेते खात्रीपूर्वक. वेअर केलेली साडी आहे. माझा फोटो पाहिलेला बऱ्याच जणांनी स्टेटसवरती. येल्लो आणि ग्रीन बॉर्डर होते, पण इथं नेमकं गोंधळ हा आहे की येल्लो आहे पण जांभळा बॉर्डर आहे, हाच हे होतोय. ऑर्डर दिले तर भेटेल खात्रीने.
हां, खात्री.
हां, हे काय सेमी येत आहे का काय, त्यामुळे शाईन आहे ह्याला.
हां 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 हां.
ओ हां हां. आणि ही आपली नॉर्मल इरकल. ह्या कोणत्या आहेत?
ते कॉटन Irkal आहे, हातमागाचं.
आणि
कलर प्युअर सिल्क असतंय.
आणि बॉर्डर ह्याची वेगळीच आहे.
हां,
नारायणपेठ नाही, ही कोणती बॉर्डर बोलतात त्याला?
गायत्री बॉर्डर.
Okay, Gayatri border. इतक्या व्हरायटी वेगवेगळ्या येतात ना आम्ही येईपर्यंत. मेन इरकल सगळे आहेत, वरती कॉटन आहे. ओके, हां, ही ही आहे का जी मी दाखवले तुम्हाला? नाही, पण कपडा हाच आहे ना. बघा बरं माझे ते दाखवले ते.
स्वस्त करून देतो हे मळलेली.
हे ड्रेस मटेरियल आहे
हे साड्याच.
हे पण. काय वे, एक मिनिट.
पोचमपल्ली.
पोचमपल्ली कॉटन की सेमी सिल्क?
नाही, मिक्स असतं.
मिक्स असतं.
Mix cotton.
छान दिसायला लागली ती साडी. हां, ही पण ओके असं. ही काय रेंज आहे? ॲक्च्युली सेमीचे रेट वेगळे असतात आणि प्युअर जे असतं त्याचे रेट वेगळे असतात. इरकलमध्ये भरपूर व्हरायटी आहे आणि हा वेगळा काहीतरी पॅटर्न दिसतोय. हे सहा हजार आठशे म्हणजे रेशमी. तुम्ही पाचशेपासून चांगले. लास्ट किती किंमत आहे?
दहा हजार.
दहा हजारापर्यंत आहे. त्यामुळे ना फिक्स असं रेट सांगता येत नाही आपणाला. व्हिडिओमध्ये सेम दिसतात पण क्वालिटीवरती किमती खूप ठरतात नेहमी. ह्याच्यामध्ये हा ग्रे कलर जो माझ्याकडे आहे, मला वाटतं चेक्समध्ये हे जास्त चेक्स चाललेले आहेत. ज्यांची ऑर्डर असते ना इथं आल्यानंतर मी घेते साड्या, बाकी काय असं स्टॉकमध्ये कुठलेच नसतात. ते नेहमी बोलतात तुम्ही घेऊन जावा, स्टॉकमध्ये ठेवा, पण ठेवलं की वेगवेगळे कलर मागतात म्हणून हे करत नाही. आणि हे कॉटन आले, दरवेळेस व्हरायटी खूप वेगळी असते. हां, हे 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 वाले जे आहेत ते अशामध्ये आणि खणाचा कापड.
केरळन साऊथ कॉटन प्युअर ही साडीची ऑर्डर होती. बॉर्डर मोठी सांगितले, आता ह्याच्यात छोटी बॉर्डर आहे आणि बुट्टे आहेत, पूर्ण साडीला बुट्टी नाही, मध्ये मध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये ही पोचमपल्ली बॉर्डर आली ना ह्याची, हां ही अशी आहे आणि हे असे आहेत.
मग लगेच समोरच्या ते नारायण तिथून घेऊन देऊन टाकायचं.
आणि ह्या तिथे हे असे भरपूर इथे आहेत व्हरायटी ह्याला, हे वरचे जे आहेत ते. तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या साड्या दिसल्यात ह्या सोलापूरच्या इकडच्या आहेत. शॉपचं नाव किंवा हे मी कुठं सांगत नाही कारण त्यांच्याकडून ते परमिशन नाही आहे. तुम्हाला ह्यापैकी कुठल्याही साड्या हव्या असतील Irkalमध्ये, त्यांनी तुम्हाला सांगितलं की पाचशे ते दहा हजारापर्यंत तिथे अवेलेबल आहेत. नॉर्मली तीन हजाराची जी साडी असते ती ह्याच्यामध्ये काय बोलतात सिल्कमध्ये येते, बाकी कॉटन आहेत आणि नॉर्मल फॅन्सी जे आहेत त्या पाचशे सातशे असे सगळे असतात. आणि दुसरा कंचरडंटो पल्लू जो आहे जो खूप चालला आहे तो तिथे नॉर्मली कुठंही त्याचं रेट आहे अडीच हजार, जवळपास चोवीसशे ते अडीच हजार. तर त्यांच्याकडे ती साडी अठराशेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सांगू शकता, तर मी मागवते. तर चालेल, आजचा हा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओ तिथं शूट केला आहे पण मी घरी आल्यानंतर एडिट करते म्हणून बॅकग्राऊंडला हे दिसत आहे तुम्हाला, नाहीतर तुम्ही बोलतील की काय कायच्या काय अर्थ काढतात बरेच जण, म्हणून सांगायला लागले. तर कशा वाटल्या तुम्हाला सगळ्या साड्या नक्की सांगा. बाकी मला शूट करायचे होते आरीवर्कचे, ते पाहून आले, पण मला कॅमेरा उचलायला किंवा ह्याला शूट करायला वेळच नाही मिळाला, कारण कार्यक्रम आणि बाकी बरेचसे प्रॉब्लेम होते, त्यामुळं प्रचंड थकत होते, ते जमलं नाही. पुढच्या वेळेस जाते, नेहमी सोलापूरला जाते तेव्हा ते शूट करेन. तर चालेल, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.